वाव, ते सियाचं असं कट केलं नाही, सियाचं नाहीच कट केलं बाई असं.
ही गुड गर्ल आहे.
होय, श्रीशा आमची सगळं ऐकते. आमचं श्रीशा छान कट करून घेत्या. वाव, छान कटिंग करायला. लय छान दिसणार दिदे तू आता, मस्त दिसणार आता. अशी कोण बसतात काय गप्प बाळ तुमच्यात आलेली?
निम्म्याची वरती आया पण केस कापून जातात, कारण त्यांच्या अंगावर केस पडलेली असतात.
हा
आणि मला पण खूप असं त्यांच्याबरोबर असं उभं राहून बसून सगळ्या पूर्ण रूमभर फिरायला लागतंय.
हा होय ना, मानसिकता तयार केली नाही हिची, मग ही ऐकते. तिला मी आता घरातनं सांगून आले ना केस कापायचेत म्हणून.
नाही तरी पण मुलं काय काय ऐकत नाहीत ना, रडतात.
ऐकत नाहीत. हा, ती प्रोसिजर करायला लागलं की भीतात.
हा, त्यांच्या मनात भीती येते.
हम्म, ती पण घाबरूनच बसली मम्मी. <laughs> खरं आपण बसवले म्हणून शांत बसले.
गुड गर्ल आहे ती.
किती छान दिदे, लय छान दिसायलास तू दिदे, लय छान दिसायलास. प्रोत्साहित करत राहायला लागते.
मोठं चालू आहे.
नाही, पाणी आलंय ना, मग ते पाणी आलं की तिथं ते हे होतंय ना, पुढचं पाणी.
पाणी आले.
तुझे डोल्यावर पडले की? काढलं काढलं मी.
काय?
बसली तरी
हम्म. आरशात दिसते का तुला?
दिसतेस ना समोर तू?
दिसतेस ना?
<laughs> दिसते.
कटिंग करायला ते दिसते ना?
मलाच आश्चर्य वाटायला ते गप कापून घ्यायला लागले.
कधी कापलेत का केस?
उम्हम. एकदाच कापले होते.
लहानपणी कापलेलं लय रडलं तिला.
हा, ते खूप हे ज्यावेळी जावळ काढताना ते.
जावळानंतर पण एकदा कापले होते.
कापलेलं
हा, तेव्हा
पण
पूर्ण गो हे केलं ते.
कळत नसणार तिला.
हम्म, एक वर्ष एक वर्षापूर्वी कापले असतील ना, एक वर्षापूर्वी.
हम्म.
म्हणजे कळतेलं असताना आता हे पहिलंच आहे.
हां, कळत असताना पहिलेच.
नाही कळते की केस वळलेत ना सगळी ती, त्याच्यानं कळून येते की बरेच दिवस अशी कापली नाही आहेत.
हम्म. कापलेलं नाहीत. हां.
काय करू, शॉर्ट करू जरा, कारण हे वळलेलं असं हे असू दे.
का? हां. मग तिच्या मैत्रिणीची पण कट केलेत होय की नाही? सियाची पण कट केलेत होय ना दिदे?
कमी करता येईल तेवढी होऊन द्यात कमी.
कमी करा, चालतंय.
मोठी नकोच.
मुलगीला दृष्ट लागेल बाई, बिचारी बसले
<laughs>
घरी जाऊन मीठ उतरवले.
होय.
नाही तर जास्ती करून मुलं पहिल्यांदा केस कापताना रडतात.
तिनं मागे एकदा कापलेत नाही, तिच्या लक्षात असते बरंच.
होय.
हो, एक वर्षाचं पण मागचं लक्षात असते. मी तिला कसं घरात कर एकदा बघितल्यावर ती करत होती म्हटल्यावर बघा की.
तिथलं आयब्रो केलेलं बघून नेऊन आयब्रो करते मम्मी.
तुम्हाला व्हिडिओ दाखवला का मी तो?
हो, हा होय, तुम्ही सांगितलं की.
आयब्रो कर.
ॲब्रो करत होती म्हणून ती बरोबर असं दोरा घेऊन असं माझ्या भुव्यांना हे करत होती ती.
तिला कळतंय म्हणजे शार्प आहे, लक्षात ठेवते.
हम्म, होय, लक्षात ती लक्षात राहते तिच्या लगेच.
तर तसं लक्षात राहत नाही ना मुलांच्या एवढ्या लहान वयात शक्यतो.
छान छान. लयच वळल्यात नाही केस ते.
हम्म. नाही, सेटिंग केलं आणि हे केलं जरा येईल की ते व्यवस्थित.
हम्म, हम्म.
आणि नंतर रोज विंचरा लागल्या होणार ना.
हम्म, हम्म.
हे असं कानामागे घातले की हे एवढं नाही दिसणार ना. सेटिंग केलं आणि हे केलं.
हम्म, हम्म. हे करायचे आहेत का अजून पाठीमाग?
हम्म. खालचे तर मशीन मारणार नंतर ना.
हम्म, हम्म. खाली वर झालं की नाही होत.
तिथे जरासं खालती.
बघा किती हुशार मुलगी आहे बघा, हल्ली पण नाही.
मग
कळतंय सगळं तिला.
मग तिचं तिच्या मैत्रिणींचं पण कट करतात की, मग त्या मैत्रिणी पण कट करून घेतात गप्प.
हो, रडत नाहीत त्या पण.
रडत नाही तर त्या पण, म्हणून आमची पण श्रीशा अजिबात रडत नाही, करून घेते सगळं गप्प क.
आता मैत्रिणीसनी दाखवणार काय केस कट केलेली?
मग दाखवणार की, धनुषला पण दाखवायचं. हा ते काय आम्ही केस कट करून आलो पार्लरमधनं.
धनुष कट करतो होय नाही बा.
धनुष पण कट करतो. पोरासने तर लय कट करा लागते बाळा सारखं सारखं.
महिन्याच्या महिन्याला.
होय, लयच पातळ केस आहेत तिची,
हम्म.
एकदम असं सिल्की.
तिला काय करायला पाहिजे माहिती, महिन्याच्या महिन्याला कापायला पाहिजे, म्हणजे जरा जाड होतील. आहे सिल्की स्ट्रेट केस आहेत खरं, ती वाढल्यानंतर स्ट्रेट होणार ना.
हम्म.
हे खालती छोटी असल्यामुळे कशी वळली जातात ना.
हम्म.
होय, तिला का
खरं मुळातनच दाट नाही आहेत ती असं म्हणते मी. एकेकांची कशी जाड असतात, अशी सिल्की असतात पण जाड असतात.
नाही होतात की नंतर ना जाड ती, नंतर नंतर जाड होतात. आता ही लहान आहे म्हणून तुम्हाला असं वाटतंय.
हम्म हम्म हम्म.
काय पाणी आहे ना,
किती छान ना, झाडांना कसं आपण पाणी घालते तसं केसांना पाणी घालायचं.
केसांना पाणी घडलं
<laughs>
कट होऊ दे चांगलं.
तरी बसली. मग करून घेऊया आता.
वेळच मिळेना मला तिची केस कट करायला,
ह्या रविवारी जाऊ, त्या रविवारी जाऊ, काय
टाइमच भेटेना.
हम्म.
पुसायचं आता डोकं झालं की. हा
आई गं.
झोप आली.
<laughs> डोळं तरंगायला.
केसात हात घातल्यामुळे तिला झोप आली वाटतं. झालं झालं
झालं
झालं झालं,
झालं
झालं
जराच राहिले.
झालं.
झालं झालं, थोडंसंच राहिलंय.
दोनच मिनिट. हे बघ, हे बघ किती छान दिसते. मम्मीला पण हे करतात त्या, मम्मी घरी चल म्हणून रडा लागतात. आणि पूर्ण पूर्ण मला सगळीकडनं पार्लर भर फिरवतात असं कट करताना.
श्रीषा आमची नाही रडत.
ही एका जागी बसले, गुडगल आहे,
गुड गर्ल आहे ती, सिन्सिअर आहे ती श्रीषा, आहे की नाही श्रीशो?
किती शहाणी आहे, ऐकते सगळं.
मॅच्युअर आहे, सगळं सांगितले की ऐकते एकदा.
हल्ली पण नाही बिचारी,
होय, सगळं सगळं कट कर मम्मी, एक जरा सुद्धा डोकं तिने हलवले नाही हा.
हल्ले अजिबात नाही हल्लेली.
अजिबात, जसं तुम्ही हलवल तसं कट कर दिले.
जसं कट करायचं ना तशी ती कट करून घ्या लागले.
गप कट करून घ्यायला नाही तर अशा मुंडी बिंडी हलवली नाही अजिबात.
गप्प अशी नाही नाही हलवलेले. मी जसं वळवेन ना तसं एवढी म्हणजे त्रास नाही दिला बिचारीनं, कट करून घेतलंय गप्प.
त्रास नाही होय.
आता सारखं सारखं कट कराय घेऊन येऊ नका तिला.
हम्म, नाही नाही, आता पुढच्या महिन्यातच.
हा
हा ठीक आहे. सारखं कुठं वाढायला पाहिजे की, आहे की नाही?
केस वाढले की मग यायचं.
केस वाढले की यायचं मग.
म्हणजे छान छान आणि छान दिसणार ती, होय की नाही?
छान छान, मग छान दिसणार होय.
छान छान गुड गर्ल आहे. आता मम्मी घरी जाऊन खाऊ देते तुला.
<laughs> ते आता जातानाच घ्यायचं, जातानाच घ्यायचं आता खाऊ.
काय पाहिजे तुला? काय खाऊ पाहिजे तुला बाळ? हा काय ग खाऊ काय पाहिजे तुला केस कट करण्याबद्दल?
कॅडबरी.
काय ग श्रीशा, काय खाऊ पाहिजे? कॅडबरी, चॉकलेट? हा काहीच नको? घरी चला म्हणा लागली असेल मनातल्या मनात बास.
<laughs>
हा मग खालती वाक फक्त, काय नाही होत.
मशरूम कट पण चांगला दिसेल त्याला.
मशरूम काय करू?
ना मशरूम कट पण चांगलं दिसेल त्याला.
चांगला दिसणार खरं. हे इथलं पातळ आहेत ना, ही अशी ही अशी
बरं बरं.
स्टेप दिसणार नाही म्हणताय.
दिसणार. हे असं आहे बघा, हे पातळ आहे.
हां.
हिचं हिथं पण कमी आहेत ना केस पाठीमागं पण, मग ते
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
असं.
हे छान दिसतंय खरं तिला.
वाव, कशी माझी शिशू सगळं कटिंग करून घ्यायला लागले ग पिल्लू माझं.
पहिल्यांदा लई रडलं होतं.
हम्म.
काय
आता कळतंय तिला.
मम्मी हे पण, मम्मी हे पण करताना पोरं रडतात, आम्हाला ते कसं तरी होतंय.
खूप खूप नाही, खूप खूप मला त्रास देतात
<laughs> हे पण करताना रडतात, ते कसं काय करून घ्यायला लागले काय माहिती.
अक्षरशः ना. दुसरी तिसरीची मुली पण रडतात हा अजून.
होय होय होय.
ती गप्प मी जसं करेल तसं ती करून घ्यायला लागले मगाचच ना.
करून घ्यायला लागले. होय होय.
आता मम्मा खाऊ देणार तुला.
मग आता आम्ही विचारताना ॲपल कट सारखं विचारलं तर चालते ना असं म्हणजे असं.
कसं पण कसं पण विचारलं चालतं. मी काय केले, तिची जी एक्स्ट्रा केस होती ना कट करून टाकली ती इथली.
हम्म. हे पण वळलेलं आहे ना हे.
हा मग तेच तेच करणार आता वरच्यावर कट करणार आहे वरच्यावर अशी.
त्याला काय करता येणार नाही काय? हम्म. कारण मग तसंच वाढत जाणार आहे की नाही ते.
मग ते एवढं करून परत आणि ते वाकडे तिकडे होणार ना केस.
हम्म.
वरची पण ते वाढल्यासारखी मोठी होणार नाही ते.
हम्म.
कुठली वरची?
वर हे ते.
हम्म.
हा तिथली होणार की ती जाड होतील की नंतर ना. नंतर म्हणा लागला ना, काय म्हणाला?
नाही, आता म्हणाला जरा.
बारीक का?
हं, ते वर का?
नाही, जास्त ही बारीक केली की.